नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. या महिलांना गॅस सिलेंडर मिळणार चारशे पन्नास रुपयांमध्ये. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, गॅस सिलेंडरच्या वाढत्या किमतींमुळे देशभरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. काही राज्यांमध्ये गॅस सिलेंडरची किंमत हजार रुपयांपर्यंत पोहोचली आहे. अशा परिस्थितीत सरकारने गरीब महिलांना दिलासा देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. योजनेची ओळख सरकारने मुख्यमंत्री गॅस सिलेंडर सबसिडी योजना ही नवी योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना केवळ चारशे पन्नास रुपयांमध्ये गॅस सिलेंडरची उपलब्धी करून दिले जाईल. प्रत्येक महिलेला वर्षभरात बारा गॅस सिलेंडर मिळतील. या योजनेचे उद्दिष्ट या योजनेचा मुख्य उद्देश गरीब महिलांना गॅसच्या वाढत्या किमतींपासून दिलासा देणे हा आहे. गरीब महिलांकडे अपुरे पैसे असल्याने गॅस वाढत्या किमतींमुळे त्यांना चुलीवर रोटी शिजवण्यासारखी अवस्था होती. चुलीच्या धुरामुळे त्यांच्या आरोग्यावरही परिणाम झाला होता. या योजनेमुळे आता गरीब महिलांना सुद्धा स्वस्त दरात गॅस सिलेंडर उपलब्ध होईल. तर त्यासाठी पात्रता बघा काय लागणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील लाभार्थी महिलांनाही या योजनेचा लाभ मिळेल. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असले पाहिजे. अर्जदाराच्या नावावर गॅस कनेक्शन असले पाहिजे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे बघा काय लागणार आहेत. आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, गॅस कनेक्शनचे तपशील, मोबाईल क्रमांक, बँक खाते तपशील. तर अर्ज करण्याची प्रक्रिया बघा काय आहे. सर्वप्रथम आवश्यक कागदपत्रे गोळा करा. लाडली बहन योजनेसाठी अर्ज स्वीकारण्यात येणाऱ्या केंद्रावर जा. तेथील अधिकाऱ्यांकडून मुख्यमंत्री गॅस सिलेंडर सबसिडी योजनेचा अर्ज मागवा. अर्ज काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. तर मित्रांनो, हा लाभ या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशातील प्रत्येक महिलेला वर्षभरात बारा गॅस सिलेंडर प्रत्येकी चारशे पन्नास रुपयांमध्ये मिळतील. दरमहा एक सिलेंडर घेतल्यास महिलेच्या बँक खात्यात तीनशे रुपयांची सबसिडी जमा होईल. अर्थात मध्य प्रदेशातील गरीब महिलांसाठी ही योजना मोठा दिलासा ठरणार आहे. तर मंडळी, ही योजना महाराष्ट्रात सुद्धा खूप लवकर लागू होणार आहे. तर योजनेसंबंधित तात्काळ माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.